Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वर्षानंतर मैत्रीचा अविस्मरणीय मेळा. नंदुरबारच्या 1994 बॅचचे रियुनियन. आज आम्ही तुम्हाला एक खूप खास आणि हृदयस्पर्शी सोहळ्याची गोष्ट सांगणार आहोत. कल्पना करा, शाळेची ती निरागस वर्ष, ते मित्र मैत्रिणी, ती मस्ती आणि तब्बल 31 वर्षानंतर तुम्ही त्यांना पुन्हा भेटलात तर? नंदुरबारच्या श्रॉफ हायस्कूलच्या 1994च्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस असाच काहीतरी खास होता. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असावा, या ओळी मैत्रीचं महत्त्व किती सुंदरपणे सांगतात, नाही का? फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने 1994च्या बॅचच्या या मित्रांनी एकत्र येऊन बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. हे फक्त एक स्नेहसंमेलन नव्हतं, तर 31 वर्षांनी मैत्री पुन्हा नव्याने साजरी करण्याचा हा एक खास सोहळा होता. नंदुरबार येथील गजानन महाराज मंदिरात आज सकाळी 11 वाजता श्रॉफ हायस्कूलच्या 1994च्या बॅचचे सुमारे 36 मित्र एकत्र जमले. हे रियुनियन यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली होती आणि अखेर तो क्षण आला जेव्हा 31 वर्षानंतर हे सारे मित्र पुन्हा समोरासमोर आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रत्येकाच्या ओळखीने झाली. त्यानंतर सुरू झाला बालपणीच्या आठवणींचा गप्पा उघडण्याचा सिलसिला. शाळेच्या गप्पा, ते धमाल किस्से, खरंच सगळ्यांचे चेहरे आनंदाने फुलून गेले होते. यासोबतच मित्रांनी गाणे, नृत्य असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मैत्रीवर आधारित गाण्यांनी तर वातावरण खूपच भावनिक केलं. फनी गेम्सची मजा काही औरच होती, जिथे सगळ्यांनी मनसोक्त हसून आनंद लुटला. या रियुनियनमध्ये फक्त मजा मस्तीच नव्हती, तर एकमेकाच्या सुखदुःखांच्या गोष्टींची शेअर करण्यात आल्या. सगळ्यांनी एकमेकांना आधार दिला आणि एक महत्त्वाचा संकल्प केला, आम्ही आतापर्यंत जसे एकत्र राहिलो तसे भविष्यातही एकमेकांच्या सोबत राहू. यावेळी भविष्यात एकत्र येऊन सामाजिक उपक्रम राबविण्याचा आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचंही ठरविण्यात आलं. या सोहळ्याचा शेवट झाला स्नेहभोजनाने, जिथे सगळ्यांनी एकत्र जेवणाचा आनंद घेतला आणि एक अविस्मरणीय सामूहिक फोटो काढून हा दिवस कायमचा आठवणीत जपला.
खरंच मैत्रीचं नातं किती सुंदर आणि अनोखं असतं, नाही का? या मित्रांनी एकत्र येऊन हेच तर दाखवून दिलं.
मैत्री दिनाच्या औचित्य साधून आम्ही दहावीचे बॅचचे 1994चे विद्यार्थी आणि मित्र सर्वांनी एक 15 दिवस अगोदर आम्ही हा दिवस सर्वांच्या एकत्र सोबत साजरा करायचं ठरवलं आणि आज हा सुंदर दिवस आज इथं आलेला आहे. श्री गजानन महाराज क्षेत्र नंदुरबार येथे या आध्यात्मिक अशा वातावरणात आम्ही सर्व मित्र एकत्र आलेलो आहोत. या मैत्री दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्वांना रोज भेटतोच, परंतु आज खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सर्वांशी जुळवून घेता आलं. प्रत्येकाच्या असलेल्या सुप्त कलागुणांचा वाव आम्ही इथं उपयोग करून घेतला. कोणी संगीतमय वातावरणात, कोणी नाचण्याच्या माध्यमातून, कोणी गायनाच्या तर कोणी कवितेच्या माध्यमातून आज सुंदर असा सोहळा आयोजित झालेला आहे. आमचे सर्व मित्र आज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. म्हणजे आम्हाला जर कुठली उद्या काही क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीची जरी गरज भासली तरी मित्रांशिवाय आमचं काम होणार नाही, असं आजच्या या दिवसाच्या निमित्ताने निदर्शनात आलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा मित्र हा त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो हे आज आम्हाला निदर्शनात आलं आहे. म्हणून सर्वांना पुनश्च एकदा मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज गजानन महाराज मंदिराच्या निसर्गरम्य अशा वातावरणात आम्ही श्रॉफ हायस्कूलमधील 1994च्या बॅचचे दहावीचे विद्यार्थी सर्व एकत्र जमले आहोत. यापूर्वी कुठल्या तरी कामानिमित्त म्हणा किंवा रस्त्यावर किंवा असं कुठंतरी ओझरती भेट व्हायची, पण आज अगदी दिलखुलास मनमुराद असे गप्पा गोष्टी, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, ज्या प्रत्येकाच्या सुख दुःख या ठिकाणी शेअर केले. गेल्या 31 वर्षाच्या नंतर आम्ही सर्व एवढे सगळे मित्र एकत्र आलो आहोत. त्यामुळं या ठिकाणी मैत्री दिन हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा साजरा करण्यात आला आजचा हा. त्यामुळं मैत्री दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. Thank you.
मित्रांनो, श्रॉफ हायस्कूल येथील 1994ची दहावीच्या बॅचचे आम्ही सगळे मित्र दहावीला असताना, म्हणजे 1994ला आम्ही दहावी सोडली, तिथून प्रत्येक व्यवसाय शिक्षणाच्या दृष्टीने वेगळे झालो. आज 31 वर्षानंतर आम्ही आजच्या फ्रेंडशिप डेच्या औचित्य साधून एक चांगला दिवस साधून सगळ्यांनी एक गेट टुगेदर स्नेह मेळावा घेण्याचं ठरवलं आणि सगळ्यांच्या तळमळीने चांगलीच एक संख्या मित्रांची जमा झाली आहे. तरी काही मित्र काही कारणास्तव येऊ नाही शकले, त्यांची आम्हाला आठवण आहे. तर खूप छान असा आमचा आजचा गेट टुगेदर साजरा झालेला आहे. सगळ्यांनी खूप आनंदोत्सव संगीतमय कार्यक्रमात भक्तिमय वातावरणात पार पाडलेला आहे. तरी दिवाळी त्याच्यापुढे अजून चांगला बाकी राहिलेल्या मित्रांना घेऊन कार्यक्रम घ्यावा असं सगळ्यांनी मी ठरवलं आहे. तरी सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवून एक अभिनंदन करावं.